तिकडूनच करा, तिकडूनच करा, तिकडून करा. याची सर, त्याची पूजा करा, याची पूजा करा आणि त्याच्यावर नारळ फोडा.
छोटा आहे ना.
त्याच्यावर नारळ फोडा.
हा, याच्यावर कुठे?
हो. परत एकदा आपटा सर.
करायचं पाणी, करायचं पाणी.
थांब थांब, हे सगळे शिक्षक येऊ द्या. थांबा हो सर, थांबा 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 त्याला काढू दे मागं, पत्रकार राहिला मागं.
थांबा थांबा थांबा. ओके ओके ओके, झालं. हा, घ्या घ्या. व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ हा.
थांबा एक मिनिट, एक मिनिट सांगा, एक मिनिट हा सर, तसंच थांबा. Thank you.
पुढे पुढे जरा.
स्वागत करतो. आपल्या विद्यालयाचे माननीय मुख्याध्यापक श्री रामदास सर, उपमुख्याध्यापक श्री सुरवसे सर, आपल्या विद्यालयाचे आपल्याच परिवारातील माजी शिक्षक श्रीमती Date madam, Shri Marne sir, Shri Deshpande sir, Sau Deshpande madam, Shri Hendre sir आणि RV Jagtap sir या सर्वांचं पुनश्च एकदा मी स्वागत करतो. शाळेची गरज ओळखून शाळेमध्ये शुद्ध पाणी पुरवठा व्हावा मुलांना पिण्यासाठी या दृष्टिकोनातून आपल्या विद्यालयाच्या इयत्ता 10वी 1993च्या बॅचने हा प्रकल्प गेली महिनाभर याचं काम आणि सर्व नियोजन सुरू होतं आणि आज आपल्या या प्रशालेमध्ये याचं उद्घाटन होणार आहे. आणि आजपासूनच शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना जवळपास 2,000-2,500 विद्यार्थ्यांना शुद्ध पाणी पिण्यासाठी मिळणारा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. याबद्दल खरोखरच सर्व माजी विद्यार्थ्यांचं प्रशालेच्या वतीनं मनपूर्वक या ठिकाणी आभारसुद्धा मानतो की आपण प्रशालेची गरज ओळखून हा शुद्ध पाणी प्रकल्प या शाळेमध्ये तुम्ही सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी आज सुरू होत आहे, तर आनंदाची बात हे आहे. आपल्या प्रशालेचे माननीय मुख्याध्यापक श्री रामदास सर, उपमुख्याध्यापक श्री सुरोसे सर, ज्येष्ठ शिक्षक, ज्येष्ठ माजी शिक्षक मारणे सर, श्री देशपांडे सर, सौ देशपांडे मॅडम, श्री हेंद्रे सर आणि आरवी जगताप सर या सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते याचं अर्पण सोहळा या ठिकाणी आपण संपन्न करावा. ज्येष्ठ शिक्षक श्री हेंद्रे सर, देशपांडे सर यांना विनंती करतो, मारणे सर आहेत, आपण पुढे यावं आणि आपल्या शुभ हस्ते, आपल्या सर्वांच्या शुभ हस्ते.
सरका ना थोडे, सरका.
घ्या ना, घ्या ना, घ्या ना, ह्याच्यात काढा.
हा, लक्ष द्या.
असे पुढे पुढे या जरा.
आलो आलो एक.
हो सर, या.